वनपरिक्षेत्र अधिकारी सांगोला मौजे वाडेगाव येथे फिरती करत असताना विनापरवाना कोळसा वाहतूक मालकी शेतात ट्रॅक्टर क्रमांक एम एच दहा डी एल एकाहत्तर सत्तर कोळसा पोती अठरा विनापरवाना वाहतूक होत असल्यामुळे वन विभागाचा वाहतूक परवाना पास नसल्यामुळे ट्रॅक्टर ट्रॉली कोळसा गालासह जप्त केला. वनपरिक्षेत्र अधिकारी सांगोला यांचा प्रथम गुन्हा क्रमांक एक दोन हजार पंचवीस नोंद केला. आरोपी विवेक बसंत शिंदे राहणार वाडेगाव व इतर पाच व्यक्ती यांच्यावर गुन्हा नोंद केला. कोळसा पोती पंच्याण्णव बाजारभाव किंमत अंदाजे साठ हजार इतकी आहे. सदरचा ट्रॅक्टर ट्रॉली कोळसा मालासह जप्त करून वनपरिक्षेत्र अधिकारी सांगोला कार्यालयाजवळ ठेवण्यात आलाय. वनपरिक्षेत्र अधिकारी सांगोला मौजे मेडसिंगी येथे फिरती करत असताना मालकीच्या क्षेत्रात ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये कोळसा पोती एकशे आठ अवैध वाहतूक करण्यासाठी भरून ठेवली होती. ट्रॉलीसह कोळसा पोती एकशे आठ जप्त केली. वन विभाग वाहतूक परवाना नसल्यामुळे कारवाई केली. आरोपी विवेक वसंत शिंदे राहणार वाडेगाव व इतर पाच व्यक्तींवर गुन्हा नोंद केला आहे.
मी तुकाराम विठ्ठल जाधवर, वन परिक्षेत्र अधिकारी सांगोला. आत्ता सध्या मी त्या कोळसा ट्रॅक्टरपाशी आहे. तर हा ट्रॅक्टर मौजे वाडेगाव येथे विनापरवाना वाहतूक होत असताना पकडलेला आहे. या ट्रॉलीमध्ये पंच्याण्णव पोते आहेत. तसेच हा दुसरा ट्रॉली आपण मौजे मेडशिंगी येथे पकडला आहे. याच्यामध्ये एकशे आठ पोती कोळसा आहे. हे पण विनापरवाना वाहतूक होत असताना पकडलं आहे. या कोळशाची किंमत बाजारभावाप्रमाणे साधारणतः एकाहत्तर हजार आहे आणि या कोळशाची किंमत बाजारभावाप्रमाणे साठ हजार आहे. तर हा विवेक शिंदे राहणार वाडेगाव याच्यावर आपण वन गुन्हा नोंद केलेला आहे. तसेच हा ट्रॅक्टर विनापरवाना वृक्षतोड विनापरवाना वाहतूक मौजे डिक्सा ते जत जात असताना आपण यास पकडले आहे आणि याच्यावर गुन्हा नोंद केलेला आहे. सचिन गावडे राहणार जत या व्यक्तीवर गुन्हा नोंद केलेला आहे. तसेच आहे चालू या पुढे.
काल रात्री साडेदहाच्या दरम्यान कडलास हातीद मानेगाव आनंदगाव रोडवर रात्रगस्त फिरती करत असताना हा आयसर आपण पकडला आहे. याच्यामध्ये कडुलिंब आणि चिंच मिळून जळाऊ लाकूड एकवीस घनमीटर आहे. याच्यामध्ये विनापरवाना वृक्षतोड व विनापरवाना वाहतूक वनगुन्हा नोंद केला असून हा सदरचा आयसर आपण जप्त केलेला आहे. या आयसरमधील लाकूड मालाची किंमत बाजारभाव किंमत पंचवीस हजार आहे. याच्यावर आपण वनगुन्हा नोंद केलेला आहे. सागर नारायण काशीद राहणार कडलास या व्यक्तीवर आपण वनगुन्हा नोंद केलेला आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.